हॅलो एव्हरीवन, तर आज बघणार आहे आपण संडे स्पेशलमध्ये गव्हाच्या पिठाचे नान आणि पनीर बटर मसाल्याची रेसिपी. त्यासाठी एका बाउलमध्ये घेतलं आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाट एक घेतला आहे दही, मीठ, अर्धा चमचा घेतला आहे बेकिंग पावडर, पाव चमचा घेतला आहे बेकिंग सोडा, एक चमचा घेतला आहे साखर. सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने छान चोळून चोळून मिक्स करायचे आहे बघा. मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून छान क-, कणिक आपल्याला मळून घ्यायचे आहे बघा. ही कणिक आहे अगदी पातळही मळायची नाही, अगदी घट्टही मळायची नाही आहे. साधारण मीडियम अशी आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे बघा. मी तुम्हाला दाखवते, माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अगदी टेस्टी अशी रेसिपी तयार होते बघा. छान आपल्याला मळून घ्यायची आहे कणिक, थोडं तेल टाकायचं आहे, आणखी आपण मळून घेणार आहे. पुढे आपण हे कणिक मळणार नाही आहे बघा. मस्त आपल्याला आत्ताच व्यवस्थित मळून घ्यायची आहे कणिक हे. आणि छान झाकण ठेवून आपण अर्धा ते पाऊण तासासाठी याला रेस्टला ठेवणार आहे बघा. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. गव्हाच्या पिठाचे नान खूप टेस्टी लागतात. तुम्ही मैद्याचे करू शकता, पण मी गव्हाच्या पिठाचे ट्राय केले आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. अर्ध्या तासासाठी आपण ठेवणार आहे रेस्टला. तोवर करणार आहे आपण एक मसाला तयार. त्यासाठी एका पॅनमध्ये घेतला आहे छान तेल आणि थोडंसं टाकलं आहे बटर. आता यामध्ये टाकणार आहे आपण दोन विलायच्या आणि दोन लवंगा. आपण कुठल्याही प्रकारचा खडे मसाल्याचा वापर केला नाही आहे, फक्त विलायची आणि लवंग टाकलेला आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक पातळ कट केलेला कांदा बघा. सोबतच टाकणार आहे आपण लसूण, छान लसूण टाकायचं आहे. सोबत टाकणार आहे आपण काजूचे तुकडे बघा, म्हणजे काजूच टाकणार आहे आणि त्याला मस्तपैकी आपण शिजवून घेणार आहे. आपल्याला हा मसाला पूर्ण शिजवून घ्यायचा आहे बघा. छान लाल होईस्तोवर कलर चेंज होईपर्यंत आपण कांदा छान परतून घेणार आहे बघा. मस्तच आपला कांदा होत आला. आता आपण यामध्ये टाकणार आहे मस्तपैकी टोमॅटोचे लांब लांब कट केलेले पीसेस बघा. आता याला पण छान असं आपण शिजवून घेणार आहे. सोबत टाकणार आहे आपण कोथिंबीरच्या काड्या. यामुळे आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येईल बघा. झाकण ठेवून आपण छान शिजवून घेऊ शकतो. तुम्ही यामध्ये पाणी पण टाकू शकता आणि पाणी टाकून छान शिजवून घ्यायचं आहे बघा. आपल्याला हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. मस्त आपला मसाला शिजलेला आहे बघा. आता मी याला उतरून घेणार आहे, थंड करायला ठेवणार आहे. आपली कणिक पण छान मळल्या गेली होती बघा. आता आपण याला हलक्या हाताने थोडंसं चोळून घेणार आहे आणि त्याचे छान असे आपण गोळे करून घेणार आहे बघा. कारण की आपले नान जे आहे थोडे जाडेच असतात, म्हणून आपण आवश्यक तेवढे मस्त जाड जाड असे गोळे तयार करून घेतलेले आहे बघा. आता काय करणार आहे माहिती आहे का, आपण एक गोळा घेऊन त्याला अंडाकृती गोळा तयार करून घेणार आहे. पोपटावर आपण थोडंसं पीठ टाकणार आहे बघा. आता त्या गोळ्यावर टाकणार आहे कलोंजी म्हणजेच काळी तीळ आणि कोथिंबीर टाकणार आहे आणि मस्तपैकी आपण त्याला अंडाकृती लाटून घेणार आहे. कारण की नान हे अंडाकृती असतात, तुम्ही वाटलंच तर गोल पण करू शकतात. मी अंडाकृती अशी लाटून घेतली आहे बघा. आणि नान कधीही जाडे असतात, मी तुम्हाला थिकनेस दाखवते बघा. छान जाडं असं थोडंसं आपण जाडाच लाटून घेतलेले आहे. त्याला पालथं केलं आहे बघा आणि त्यावर लावलेलं आहे पाणी. मस्त त्यावर पाणी लावून घ्यायचे आहे. जी पाण्याची साईड आहे आपण तो ती तव्या तव्यावर टाकणार आहे बघा. पाणी लावल्यामुळे काय होते, नान छान तव्याला चिपकून राहील बघा. आणि आपण एक साईड छान शिजवून घ्यायची आहे.
बघा त्याला छान असं फु म्हणजे फुलत पण आहे नान आपला. छान आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला तवा पालथा करायचा आहे आणि जी दुसरी साईड आहे आपण ती छान असं गॅसवर मस्त भाजून घ्यायची आहे, शेकून घ्यायची आहे. बघा मस्तपैकी त्याला शेकून घ्यायचं. बघा तुम्हाला दाखवते मी, अगदी ब्रेडसारखे नान तयार होतात मस्तपैकी. आपण जेव्हा खातो तेव्हा त्यामध्ये मस्त नीट आलेली राहते. बघा आता मस्तपैकी आपलं नान तयार झालेलं आहे. आता यावर लावणार आहे आपण मस्त भरभरून बटर. तुम्ही तेल पण लावू शकता. बघ एका साईडने लावायचं आहे छान बटर. आपलं नान तयार झालेलं आहे. मी तुम्हाला आणखी एक करून दाखवते. मस्त अंडाकृती गोळा घ्यायचा आहे. बघा त्यावर कलोंजी, काळे तीळ आणि कोथिंबीर लावायची आहे आणि छान आपल्याला अंडाकृती लाटून घ्यायचा आहे. पालथं करून त्यावर लावायचं आहे पाणी आणि जी पाण्याची साईड आहे ती आपण तव्यावर टाकायची आहे आणि एक साईड छान भाजून घ्यायचा आहे. गॅस गॅस म्हणजे तवा पा पालथा करून घ्यायचा आहे आणि दुसरी साईड आपल्याला छान अशी भाजून घ्यायचं आहे. बघा गॅसवर. बघा आता आपण याला लावणार आहे छान बटर. अशा पद्धतीने आपले छान असे नान तयार झालेले आहे. बघा आणि आपला मसाला पण छान थंडगार झाला होता. आता आपण मिक्सरमधून छान फिरवून घेणार आहे. मस्तपैकी एक मऊशीर असा आपण मसाला वाटून घेणार आहे मिक्सरमधून. त्याच पाण्यामध्ये टाकला आहे आपण तेल आणि थोडं ब बटर टाकणार आहे आपण. बघा आता यामध्ये टाकणार आहे आपण फक्त तेजपत्ता. आपण कुठल्याच प्रकारचा खडे मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. तेजपत्ता टाकायचा आहे फक्त. छान स्मेल यायला लागला की आपण त्यामध्ये टाकणार आहे थोडासा कांदा, बारीक पातळ चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्याला आपण छान शिजवून घ्यायचा आहे. बघा आता त्यामध्ये टाकणार आहे आपण हिरव्या मिरच्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे कट करून. आणि आपण जो मसाला तयार केला होता कांदा टोमॅटोचा आपण तो टाकणार आहे. बघा आता त्याला छान असं आपल्याला मस्त तेल सुटोपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला मसाला ऑलरेडी भाजलेला आहे तर त्याला जास्त वेळ लागत नाही. त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट, धनापूड, गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि पनीर मसाला टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करणार आहे. दोन चमचे टाकणार आहे फ्रेश क्रीम. बघा आता त्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये टाकणार आहे आपण मस्तपैकी पनीरचे काप. आता त्याला आपण छान मस्त मिक्स करून घ्यायचे आहे. बघा आणि थोडीशी आपल्याला वाफ द्यायची आहे. बघा एकदम मुलायम असं आपलं paneer butter masala तयार होतो. बघा छान त्याला उखळी आली, त्याला वाफ झाली देऊन की आपण त्यामध्ये टाकणार आहे मस्तपैकी कसुरी मेथी. यामुळे आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येईल. सोबतच टाकणार आहे मस्त कोथिंबीर. तर गरमागरम तयार आहे paneer butter masala आणि नान. तर संडे स्पेशलमध्ये मस्तपैकी मी अशा पद्धतीने सर्व केलेला आहे. बघा तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते. बघा छान अशी गरमागरम गव्हाच्या पिठाचे नान आणि paneer butter masala तयार आहे. बघा तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.